समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सांगली लोकसभा मतदारसंघातील जाहीर प्रचार करण्याची मुदत संपलेली आहे. सांगलीमधील या लोकसभा निवडणुकीसाठी C I S F, B S F, Andhra Pradesh राखीव पोलीस दल, S R P F, Pimpri Chinchwad police, police प्रशासन केंद्र नागपूर, मोरोळ व लातूर येथून पोलीस बंदोबस्त आलेला आहे. सदर निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात यासाठी आचारसंहिता लागू झाल्यानंतर सांगली पोलीस दलामार्फत विविध उपाय अवलंबण्यात आले आहेत. आज दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यानंतर सांगली जिल्ह्यामधील सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विविध भागांमध्ये सांगली पोलीस दल व बाहेरून आलेला बंदोबस्त यांचे संचलन महत्त्वाच्या ठिकाणी घेण्यात आले आहे. यामुळे लोकांच्या मनात विश्वासाचे वातावरण तयार होण्यासाठी मदत झाली आहे. सांगली पोलीस दलामार्फत आवाहन करण्यात येत आहे की कोणीही कसल्याही अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनास सहकार्य करावे. या निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी सांगली पोलीस दल व प्रशासन सज्ज आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.